डिचोली तालुक्यातील साळ या गावात आल्यानंतर या गावाची एक वेगळी ओळख निश्चितपणे या ठिकाणी होताना दिसते, ती याच फार्म 33 वॉटर पार्कमुळे. अतिशय अल्प दरात आपण या ठिकाणी पुण्या मुंबईच्या सुविधा घेऊ शकतो आणि एक चांगलं असं काम या ठिकाणी ह्या वॉटर पार्कच्या माध्यमातून आतापर्यंत केलेलं आपण पाहू शकता. या गावचे उद्योजक मेघशाम राऊत यांची ही संकल्पना आहे आणि एवढं मोठं वॉटर पार्क त्यांनी आज या ठिकाणी जनतेच्या सेवेस आणलेलं आहे. जी लोक कौटुंबिक सहल वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी साजरी करतात, ते या ठिकाणी येऊ शकतात आणि या सुविधांचा ते लाभ घेऊ शकतात. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे पूर्णपणे दिवस या ठिकाणी तुम्ही मनोरंजनात आनंदात घालवू शकता. याची सर्व संकल्पना या ठिकाणी या वॉटर पार्कच्या माध्यमातून मांडलेली दिसते. या आणि या सुविधेचा लाभ घ्या.